अंडाशयाच्या कॅन्सरसाठी कोणत्या महिलांना असतो जास्त धोका, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. सगळ्यात पहिलं जे रिस्क फॅक्टर असतं ते एज. तर जसं आपल्याला माहिती आहे, अंडाशयाचे कॅन्सर्स तीन प्रकारचे असतात. एक असतो एपिथेलियल ट्यूमर, दुसरा असतो स्ट्रोमल ट्यूमर आणि तिसरा असतो जर्म सेल ट्यूमर. तर त्याच्यातला जो एपिथेलियल ट्यूमर असतो हा मोस्ट कॉमन असतो आणि हा ओल्डर एजमध्ये म्हणजे 60 वर्ष आणि अशा अराउंड जे एज असतात त्या स्त्रियांना याचा रिस्क असतो. दुसरा जो प्रकार असतो तो आहे जर्म सेल ट्यूमर. हा जो कॅन्सर आहे हा युजली यंगर एज म्हणजेच 10 ते 30 वर्षाच्या मुलींमध्ये ह्या आढळला जातो. हा जो गाठ असते ही 90% केसेसमध्ये नॉन कॅन्सरस असते. फार रेअरलीच हे जे गाठ असतात हे कॅन्सरचे असण्याची शक्यता असतात. दुसरं जे रिस्क फॅक्टर असते ते आहे इन्फर्टिलिटी. जर तुम्हाला हिस्ट्री आहे इन्फर्टिलिटीची तर तुम्हाला अंडाशयाच्या कॅन्सर होण्याची रिस्क जास्त असू शकते. तिसरं असतं तुमची मेन्स्ट्रुअल सायकलची हिस्ट्री, म्हणजेच जर तुम्हाला अर्ली मेनार्क म्हणजे तुमची पाळी थोड्या वेळेच्या आधीच सुरू झाली आहे किंवा तुमची पाळी मेनोपॉज जो आहे तो डिलेड आहे, म्हणजेच तुम्हाला लेट मेनोपॉज आहे, तर इन that केस तुम्हाला अंडाशयाच्या कॅन्सरची होण्याची रिस्क असते. चौथी रिस्क फॅक्टर असते PCOD. जर तुम्हाला PCODची हिस्ट्री आहे किंवा पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज म्हणजेच जे पोटात सतत दुखत राहतं, जे PID आपण म्हणतो, त्याची जर हिस्ट्री असेल तर तुम्हाला अंडाशयाच्या कॅन्सर होण्याची रिस्क असू शकते. याच्याचसोबत हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी, याच्यामध्ये जर फक्त इस्ट्रोजन हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी आपण वापरली गेली तर त्याच्यामध्ये एक स्लाइट इन्क्रीज्ड रिस्क असण्याची शक्यता असते. हे झाले आपले जे रिस्क फॅक्टर्स आहेत. तर काही फॅक्टर्स जे असतात, काही गोष्टी ज्या आहेत त्या ह्या अंडाशयाच्या कॅन्सरपासून आपल्याला प्रोटेक्टिव्ह पण असण्याच्या शक्यता आहे. तर त्या कोणत्या, त्या आपण बघूया. सगळ्यात पहिली जी प्रोटेक्टिव्ह गोष्ट आहे ती आहे गायनेकोलॉजिकल प्रोसिजर. जर तुमचं हिस्ट्रेक्टॉमी झालं आहे किंवा तुमचं ट्युबल लायगेशन झालेलं आहे तर ते असं पाहिलं गेलं आहे की ते तुम्हाला अंडाशयाच्या कॅन्सरसाठी प्रोटेक्टिव्ह असतं. दुसरं जे प्रोटेक्टिव्ह फॅक्टर असतं ते असतं इन्क्रीज्ड पॅरिटी. म्हणजे जे आपल्याला जर 1-2 मुलं असतील किंवा त्याच्या जास्त असतील तर हे प्रोटेक्टिव्ह आहेत हे असं आढळून आलेलं आहे. थर्ड, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स. जर ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स तुम्ही घेतलेले असाल काही कारणास तर ते पण प्रोटेक्टिव्ह असतात. तसेच हे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स जस्ट घेऊन कॅन्सर प्रोटेक्ट करणे हे योग्य नसतं, हे तुम्हाला डॉक्टरशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे.
चौथं जे प्रोटेक्टिव्ह गोष्टी आहेत ते आहे सगळ्यात पहिले तुमची प्रेग्नन्सी. जर जेवढे तुमचे प्रेग्नन्सीचे कोर्स आहेत ते प्रोटेक्टिव्ह असतात. तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर ह्या पण गोष्टी तुम्हाला प्रोटेक्टिव्ह आहे असं कळून आलेलं आहे. तर ह्या सगळ्या होत्या याच्या अंडाशयाच्या कॅन्सर्सच्या रिस्क फॅक्टर्स आणि त्याच्यापासून जे प्रोटेक्टिव्ह फॅक्टर्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.